आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा शहरातील विविध भागासह सरस्वती नदी, वडाळी रोड, मांडवगड रोड, दिल्ली वेस, एस टी स्टँडवर कचरा कचरा व दुर्गंधीने श्रीगोंदा शहरास भयानकपणे वेढले. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगरपालिका हद्दीमध्ये नागरिकांना स्वच्छता, पाणी, वीज व सुसज्ज रस्ते या मूलभूत सुविधा पुरविणे गरजेचे असताना याकडे दुर्लक्ष करत मोठा गुन्हा नगरपालिका करते आहे. दक्ष टाइम्स ट्वेंटी लाईव्हने शहरातील प्रमुख विविध भागात जाऊन प्रत्यक्ष कचऱ्याची भयानक चित्र समोर आणण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. दिसेल कचरा तर दक्षला फोन करा, नक्कीच आम्ही याबाबत पाठपुरावा करू. चला तर मग कुठे कुठे विचित्र व भयानक परिस्थिती आहे ते आपण पाहूयात.
नमस्कार मित्रांनो, दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. दक्ष म्हटलं की प्रत्येक नागरिकांचं लक्ष खरं तर या आमच्या वृत्त वृत्तवाहिनीवर असतं आणि या वृत्तवाहिनीचं लक्ष सुद्धा प्रत्येक घटनेवर असतं. याच पद्धतीनं श्रीगोंदा नगरपालिका हद्दीमध्ये आपण आहोत. श्रीगोंदा शहराच्या पश्चिमेला सरस्वती नदीच्या किनारी. खरं तर सरस्वती नदी ही श्रीगोंद्याची जीवनदायिनी आहे, जलदायिनी आहे, ज्या ठिकाणून श्रीगोंदा शहराला पाणी पुरवठा एका अर्थानं विहीर असेल, बोर असेल याला होत असतो. परंतु मात्र आता गेली अनेक वर्षांपासनं ही असली सरस्वती नदी कचऱ्याच्या भोवऱ्यात सापडलेली असून नगरपालिकेचं याकडं साफ दुर्लक्ष आहे. आपण पाहतो त्या ठिकाणी माझ्या उजव्या हाताला आपण जर पाहिलं तर नको असलेला कचरा या ठिकाणी आणून टाकला जातो. त्याचबरोबर अनेक हॉटेल्समधून ज्या दारूच्या बाटल्या आहेत, टाकाऊ वस्तू आहेत या ठिकाणी आणून टाकल्या जातात. याचबरोबर मांस, मच्छी, त्याचबरोबर ज्या कोंबडे चिकनवाले आहेत त्यांचंही रॉ मटेरियल या ठिकाणी आणून टाकलं जातं. यामुळे दुर्गंधी या परिसरामध्ये पोहोचलेली एखादा पसरते. जे सकाळी या ठिकाणी जे नागरिक चालण्यासाठी, वॉक करण्यासाठी येतात त्यांना या दुर्गंधीचा सामना या ठिकाणी करावा लागतो. परंतु नगरपालिकेचं याकडे साफ दुर्लक्ष आहे. खरं तर नगरपालिका कायद्याअंतर्गत नागरिकांना स्वच्छता, पाणी पुरवठा, वीज हे पुरवणं त्यांना बंधनकारक असताना सुद्धा नगरपालिकेचं याकडं खूप मोठं दुर्लक्ष आहे. यामुळे ना सर्वच नागरिक या ठिकाणी नाराजी व्यक्त करत आहेत. आपण आहोत श्रीगोंदा शहरातील मुख्य वस्ती, ज्याला शिक्षक कॉलनी म्हणून ओळखलं जातं, अशा भागामध्ये उभा आहोत. आपण पाहतात की या ठिकाणी समोर सुद्धा कचऱ्याचा ढीग पडलेला आहे. घंटागाडी येत नसल्यामुळेच कदाचित नागरिकांनी इथं घरातला कचरा हा उघड्यावरून टाकलेला आहे. नक्कीच यामुळे दुर्गंधी या परिसरामध्ये नागरिकांचं म्हणणं आहे. सर्व वस्तू आहेत, ओल्या वस्तू असतील, सुक्का म्हणजे सुक्का कचरा असेल, ओला कचरा असेल, या ठिकाणी नागरिकांनी टाकलेला आहे. मात्र नगरपालिकेचं याकडं साफ दुर्लक्ष आहे. ज्या ठिकाणी तर आपण कचरा पाहतो असं आजूबाजूला चौकडे कचरा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. नक्कीच नगरपालिका याबाबत तातडीने दखल घेऊन शहरामध्ये खूप सर्व शहर हे स्वच्छ शहर असेल अशीच अपेक्षा नागरिकांची आहे. आजूबाजूलाही नागरिकांनी ज्या प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये कचरा नेऊन टाकलेला आहे. खरं तर ही घातक वस्तू आहे. कचरा इतरत्र टाकणं कायद्यानं गुन्हा आहे आणि काय तो कचरा न उचलणं सुद्धा एका अर्थानं गुन्हा मानला जातो. परंतु असं असताना सुद्धा नगरपालिकेचं याकडे साफ दुर्लक्ष आहे. मांडवगण रोडवरील विजय ट्रेडर्स या ठिकाणी आपण पाहतात, या ठिकाणी इथे सुद्धा औषधाच्या गोळ्या असतील, नंतर सिरपच्या बॉक्स असतील, याचबरोबर अनेक घनकचरा या ठिकाणी नागरिकांनी आणून टाकलेला आहे. हे ठिकाणं जसे आहेत असंही मांडवगण रोडने पुढे गेल्यानंतर सुद्धा नागरिकांनी कचरा टाकलेला आहे. खरं तर हे नागरिकांनी कचरा टाकणं कायद्यानं जरी गुन्हा असला तरी सुद्धा नगरपालिकेनं तो कचरा उचलणं आणि त्याची विल्हेवाट लावणं हे सुद्धा त्या नगरपालिकेचं काम आहे. परंतु नगरपालिका तिकडे साफ दुर्लक्ष करताना दिसते. याचा अर्थ नगरपालिका सुद्धा या गुन्ह्याचं पात्र ठरते आहे. हा कचरा खरं तर खूप घातक आहे, खूप प्लास्टिक या ठिकाणी आहे, याच्यामध्ये खूप काही असे पदार्थ आहेत की ज्याचं वर्णन करणं सुद्धा अवघड आहे. परंतु नगरपालिका इकडे का लक्ष देत नाही असा सर्व नागरिकांचा प्रश्न आहे. नमस्कार, आपण दिल्ली वेशीच्या समोर आहोत. खरं तर हा परिसर खूप सुसज्ज प्रशिक्षित लोकांचा असा असून या ठिकाणी अनेक सुविधा पुरवल्या जातात. जवळच चांगलं मोठं विद्यालय आहे, इंग्लिश मीडियम आहे, याचबरोबर पॉलिटेक्निक आहे, अशा पद्धतीचा रहदारीचा रस्ता ज्या ठिकाणी आहे, चांगले सुशिक्षित लोक या ठिकाणी राहतात, परंतु हे सुशिक्षित लोक या ठिकाणी उघड्यावर कचरा टाकताना दिसत आहेत. खरं तर ते उघड्यावर कचरा का टाकतात हा मोठा प्रश्न हा पडलेला आहे. नगरपालिकेची घंटागाडी त्या ठिकाणी येते की नाही हा सुद्धा प्रश्न आहे. कदाचित ती घंटागाडी वेळेत न आल्यामुळेच कचरा या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. आपण पाहतात या ठिकाणी खूप कचरा पडलेला असतो. आता तो कदाचित उचललेला असावा. इथे कायम हा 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 कचरा धगधगताना आपल्याला दिसतो. इथे कायम कचरा पेटवलेला असतो. याचा दुर्गंधी पूर्ण ह्या परिसरातील लोकांना याचा अनुभव हा घ्यावा लागतो. मात्र नगरपालिका याकडे दुर्लक्ष करताना दिसते आहे. घनकचरा उचलणं नगरपालिकेची जबाबदारी असताना सुद्धा नगरपालिका याकडे दुर्लक्ष करते आहे. घनकचऱ्याचा जे जो ठेकेदार आहे यानं दररोज घंटागाडी पाठवणं अपेक्षित असताना दिवसाआड किंवा चार चार पाच पाच दिवस या ठिकाणी घंटागाडी येत नाही. यालाच कंटाळून कदाचित नागरिक उघड्यावर कचरा टाकत असावात आणि हा कचरा टाकल्यामुळं जो काही ठेकेदारीला मिळणारा जे जे उत्पन्न आहे त्याच्यामध्ये घट ही व्हायला पाहिजे, परंतु होताना दिसत नाही. ठेक्याचे जे वर्षाचे जे पैसे आहेत ते मात्र ठेकेदार घेतल्याशिवाय राहत नाही. म्हणजेच ही नगरी एका अर्थानं नागरिकांची लूटच म्हणावी लागेल. नगरपालिकेनं नागरिकांना जे सुविधा, मूलभूत सुविधा देणं जे बंधनकारक आहे त्याकडे नगरपालिका दुर्लक्ष करते आहे. आता मात्र नागरिक शांत राहणार नाहीत. हे जे संपूर्ण शहरामध्ये असलेला कचरा अवास्तव पडलेला आहे, या ठिकाणी कुत्रे असतात, डुकरं असतात, यामुळं दुर्गंधी पसरते, याकडे नगरपालिका नक्की लक्ष देईल अशी अपेक्षा आहे. जर असं झालं नाही तर मग मात्र नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची दखल, याची नोंद नगरपालिकेने घ्यावं असंच नागरिकांचं मत आहे. Shrirang Salve, Datta Jagtap, Daksh Times twenty four live, Shrigonda, Ahilyanagar.